आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
चांदवडला सोन्याचे दुकान फोडले, नऊ तोळे सोने आणि बारा किलो चांदीसह अकरा लाखाचे सोन्या चांदीचे दागिने लंपास. चांदवड शहराची मुख्य बाजारपेठ असलेल्या सोमवार पेठेतील वैभव ज्वेलर्स या दुकानावर बुधवारी दिनांक पंधरा रोजी अज्ञात चोरट्यांनी दुकान फोडत सोन्या चांदीच्या दागिन्यांवर डल्ला मारल्याची घटना घडली असून या घटनेनंतर व्यापारी वर्गात प्रचंड खळबळ उडाली असून चोरट्यांनी पोलिसांची मात्र झोप उडवली आहे. चांदवड पोलिसांपुढे आरोपींना जेरबंद करण्याचे आव्हान उभं राहिलेलं आहे आणि याबाबत रात्री उशिरापर्यंत पोलिसात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. आणि याबाबत सविस्तर वृत्त असं की शहराची प्रमुख बाजारपेठ असलेल्या सोमवार पेठेतील डुंगरवाल संकुलातील मुख्य रस्त्यावरील प्रदीप चांदमल डुंगरवाल याचे वैभव ज्वेलर्स या नावाचे दुकान असून बुधवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर गॅस रिपीट दुकानाचे शटर गॅस कटरच्या सहाय्याने कट करून आणि आतील ग्रिल जाळीचे कुलुपे धारदार हत्याराने कट करून दुकानात प्रवेश करीत दुकानातील सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या वायरी तोडून टाकल्या आहेत. तसेच मुख्य बाजारपेठेत सदर प्रकार घडल्याने चांदवडकर नागरिक अचंबित झालेले आहेत आणि यावेळी चोरट्यांनी चार लाख पन्नास हजार रुपये किमतीचे नव्वद ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, त्यात मनी, मुरणी, नथ, डाय, बारीक बॉल, चेनचे तुकडे, कानातले टॉप्स, रिंगा, स्प्रंग, बाळ्या, प्लेन बाळ्या तसेच सहा लाख रुपये किमतीचे एकूण बारा किलो वजनाचे चांदीचे दागिने, पन्नास हजार रुपये किमतीचे विविध राशीचे मोती, बावीस हजारांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना घडल्याची फिर्याद मालक डुंगरवाल यांनी चांदवड पोलिसांमध्ये दिलेली आहे. श्वानपथक व ठसे तज्ज्ञांची मदत यावेळी घेण्यात आली. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक कैलास वाघ करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक सुनील सोनवणे.